नमस्कार मित्रांनो, वृषभ राशी ज्या लोकांची आहे त्यांच्यासाठी येणारं वर्ष म्हणजेच दोन हजार पंचवीस हे कसं राहणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, येणारं वर्षमध्ये लक्ष्मीची कृपा ही वृषभ राशी ज्यांची आहे त्यांच्यावरती अपरंपार दिसत आहे. तुम्हाला भरभरून धनसंपदा देण्यासाठी व तुमचे कल्याण करण्यासाठी सदैव तुमच्यासोबत माता लक्ष्मी असणार आहे. मित्रांनो, वैदिक ज्योतिषानुसार या राशीचा स्वामी आहे शुक्र आणि या राशीचे आराध्य दैवत आहे श्री दुर्गा माता व तुमचा भाग्यशाली रंग हा पांढरा आहे. वृषभ राशीसाठी अनुकूल वार शुक्रवार, बुधवार आणि शनिवार आहे. या दिवशी तुम्ही महत्त्वाचे निर्णय कामं करू शकता. मित्रांनो, आपण वृषभ राशीबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. त्या अगोदर कमेंट बॉक्समध्ये माता लक्ष्मीची जय लिहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला व चॅनलला सबस्क्राईब करायला व लाईक करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, दोन हजार पंचवीस हा वृषभ राशीकरता कसा राहणार आहे हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर या वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्हाला व्यवसाय व कार्यक्षेत्रामध्ये फळ मिळेल, सफलता मिळेल व तुमचे केलेले जे प्रयत्न आहे ते लाभदायक ठरतील. यामुळे तुमची धनसंपदा वृद्धिंगत होणार आहे. जे लोक नोकरी करतात त्यांच्याकरिता सुद्धा या वर्षातील सुरुवातीचा काळ हा फायदा देऊन जाईल. तसेच तुमचे कमाईचे स्रोत सुद्धा वाढतील. तुम्हाला नवीन व्यवसाय सुद्धा या काळात चालू करू शकाल व त्यात तुम्हाला फायदा मिळेल. दोन हजार पंचवीस या वर्षाच्या मधला जो काळ असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशनचे सुद्धा चिन्ह दिसत आहे. यामध्ये तुम्हाला प्रमोशन सुद्धा मिळू शकतो. मधला जो पिरियड असेल वर्षाचा त्यामध्ये जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा तुम्ही काही अपडेशन, काही नवीन सुरू करू शकता व त्यामुळे तुमचा व्यवसाय सुद्धा एक भरभराटीला जाऊ शकतो. मित्रांनो, एकादश भावामध्ये शनी असल्यामुळे तुम्हाला आर्थिक प्राप्तीचे योग चांगले दिसत आहे, परंतु त्याकरता परिश्रम घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. अन्यथा आम्ही बसून राहू व संपूर्ण आम्हाला ग्रह चांगले असल्यामुळे मिळेल असं होत नसतं. जर तुम्हाला तुमची नोकरी बदलायची असेल तर वर्षाचा जो मधला काळ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जो आहे चांगला तो योग दिसत आहे, तेव्हा तुम्ही तुमचा जॉब बदलू शकता. मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या दोन हजार पंचवीस हे वर्ष वृषभ राशीकरिता अत्यंत अनुकूल आहे. यावर्षी व्यवसाय, नोकरी इत्यादीमध्ये धनवृद्धीचे योग दिसत आहे. अचानक तुम्हाला धनलाभसुद्धा होऊ शकतो. तुमचे मोठे भाऊ जे आहे त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला फायदा दिसत आहे. तुमचं अडकलेलं जे पैसे आहे, कोणाकडे तुमची उधारी आहे ते सुद्धा तुम्हाला किंवा तुमचे काही बुडालेले पैसे आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळू शकते. तसेच तुमचे कोर्ट मॅटर असेल तर ते सुद्धा तुम्हाला सलटू शकते. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला घरगुती संबंध कसे राहणार तर त्याचंच आपण जाणून घेऊया. तर घरगुती संबंध तुमचे मधुर राहणार आहे, उत्तम राहणार आहे. परिवारात सुख शांती राहील. भावनात्मकदृष्ट्या तुम्ही एकमेकांसोबत असाल. आता जे व्यक्ती विवाह करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा या वर्षाच्या मध्याला जो काळ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला योग्य स्थळ येण्याची संभावना आहे. जर तुम्हाला पुत्रप्राप्ती हेतू तुम्ही प्रयत्न करत असाल तर ते सुद्धा योग दिसत आहे. तुमच्या घरातील मुलांमध्ये शिक्षणाप्रतीसुद्धा लगाव वाढण्याचं जे आहे या वर्षामध्ये योग आहे. मित्रांनो, वृषभ राशीवाल्यांचे आरोग्य चांगले व अनुकूल राहील. तुमचे मन नेहमी चांगल्या स्थितीत व मानसिकदृष्ट्या तुम्ही संतुष्ट राहाल. तुम्ही प्रत्येक कार्य सकारात्मक दृष्टीने कराल व तुम्हाला तुमची जेवणाची जी सवय आहे व तुमची जी डेली तुमचं दिनचर्या आहे त्याच्यावरती तुम्हाला थोडं काम करावं लागेल, अन्यथा जे आहे तुम्हाला लठ्ठपणा वगैरे होऊ शकतो. म्हणून दिनचर्या सांभाळणे तितकेच महत्त्वाचे आहे. तरीही मित्रांनो, दररोज धार्मिक मंत्र जसं हनुमान चालिसाचं मंत्र, गायत्री मंत्र आदीचं पठण करणं तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. तरी मित्रांनो, या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये माता लक्ष्मी की जय लिहायला विसरू नका. धन्यवाद.